अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव शहरामध्ये प्लास्टिकचा वापर दिवसेंदिवस वाढत असून शहराच्या सौंदर्यावर तसेच पर्यावरणाच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. नगर परिषदेकडून प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी केवळ कागदावरच राहिली असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियान अंतर्गत राबविण्यात आलेले प्रयत्न केवळ औपचारिकतेपुरतेच मर्यादित राहिल्यानं शहरातील स्वच्छतेची अवस्था बिकट झाली आहे. रस्त्याच्या कडेला, बाजारपेठांमध्ये आणि चहाच्या टपऱ्यांजवळ ठिकठिकाणी प्लास्टिकचा कचरा साचलेला दिसतो. रस्त्यावर भटक्या जनावरांकडून या कचऱ्यातील प्लास्टिकसोबत अन्न खाल्ले जात असल्याने त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. पोटात प्लास्टिक साचल्यानं अनेक जनावरे मृत्युमुखी पडत असल्याची धक्कादायक स्थिती निर्माण झाली आहे. शहरातील गटारे आणि नाले प्लास्टिकमुळे तुंबले असून पाण्याचा निचरा होत नाहीये. परिणामी पावसाळ्यात डासांची उत्पत्ती वाढून डेंग्यू आणि मलेरियासारख्या रोगांचा धोका निर्माण झालाय. प्लास्टिक बंदीबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी नगर परिषदेकडून कोणतीही मोहीम, रॅली किंवा जाहिरात मोहीम राबविण्यात आलेली नाही. किरकोळ दुकानदार आणि फेरीवाले खुलेआम प्लास्टिक पिशव्यांचा वापर करत असून त्यांच्यावर कारवाई न झाल्याने प्रशासनावरील विश्वास ढळत आहे. शहरातील कचरा संकलन व्यवस्था पूर्णतः विस्कळीत झाली आहे. प्लास्टिक वेगळे संकलित करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा नसल्याने सर्व प्रकारचा कचरा एकत्र टाकला जातो. शहराच्या बाहेर असलेल्या कचरा डेपोवर प्लास्टिकचे प्रचंड ढीग साचले असून तेथून निर्माण होणाऱ्या दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झालेत. काही ठिकाणी हा कचरा जाळण्यात येत असल्याने वायू प्रदूषणातही वाढ होत आहे. एकेकाळी नगरपरिषदेने प्लास्टिक वापरावर दंड आकारणीची मोहीम सुरू केली होती, मात्र ती आता पूर्णपणे थंडावली आहे. स्वच्छता विभागात मनुष्यबळाची कमतरता असल्याने नियमित साफसफाई होत नाहीये. वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं नागरिकांमध्ये प्रशासनाबद्दल नाराजीचा सूर दिसून येतोय. नागरिकांचा प्रश्न एकच, नगरपरिषद कधी जागी होणार? तज्ज्ञांचं मत आहे की नगरपरिषदेसोबतच नागरिकांनीही जबाबदारी स्वीकारून प्लास्टिकचा वापर कमी करावा आणि पर्यावरण रक्षणासाठी ठोस पावले उचलावीत. अन्यथा शेवगाव शहराचा स्वच्छ आणि आरोग्यदायी चेहरा नष्ट होण्याची शक्यता आहे.